नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिवसेना उबाठा गटाच्या सचिवपदी सुधीर साळवी. आपलं लक्ष बीएमसी आहे, त्यासाठी सुधीर साळवी यांची सचिवपदी नियुक्ती केल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. सुधीर साळवे यांची सचिव पदावर नियुक्ती झाल्यावर शिवसैनिक मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी आले होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी लक्ष आता बीएमसी असल्याचं विधान केलंय. आगामी स्वा स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकाच्या अनुषंगानं आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून तयारी केली जाते आहे. त्याच अनुषंगानं पक्षाच्या काही पदनियुक्त्या ठाकरेंनी केल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज सुधीर साळवी यांना शिवसेना उबाठा गटाचं सचिवपद देण्यात आलं आहे.
आपलं लक्ष आता मुंबई महापालिका आहे आणि त्याच्यासाठी मी सुधीरला शिवसेनेचं सचिवपद दिलेलं आहे. सुधीरला आता मी आणखी मुंबईमध्ये इकडे तिकडे तुला पळवणार आहे, कळलं ना? तर सगळ्यांनी साथ सोबत आणि असे सगळे आनंदात राहा. मला आज सगळं खरंच बरं वाटतं की सगळेजण एकत्र आहात, आनंदात आहात, असेच आनंदात राहा. एक.